मी नूर मोहम्मद अजीज खा बेंबरोट, राहणार घटांबरी, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद. आणि मी गट विकास अधिकारी साहेबाकडे घटांबरी ग्रामपंचायतमधील गट नंबर सत्याहत्तर व अठ्ठ्याहत्तर यामधील नमुना ग्रामपंचायतने सत्याहत्तर व अठ्ठ्याहत्तर यामधील पूर्ण जमीन बेकायदेशीर, कोणतीही परवानगी नसताना पूर्ण बेकायदेशीर जमीन पूर्ण विकलेली आहे. त्यामुळे मी गटविकास साहेबांना गट गटविकास अधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं की मी हे नमुना नंबर आठ रद्द करून याची चौकशी करून तात्काळ यांच्यावर गुन्हे दाखल करा, नसता मी उपोषणाला बसील. तरी मी आज दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी उपोषणाला बसलो होतो. बसेल असताना आपले शेळके साहेब यांनी मला पत्राद्वारे काय दिले की पंधरा दिवसाच्या आत मी तुम्हाला चौकशी करून कारवाई करतो, नसता मी अजून पंधरा दिवसाच्या आत मला जर न्याय नाही भेटला तर मी पंधरा दिवसानंतर पूर्ण उपोषणाला बसणार.